नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांचे कार्यालय फक्त भाजप आणि कामगार मंत्री यांच्या इशाऱ्यावर चालत असल्याने ते कामगारांच्या हिताचे राहिले नसल्याने सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या सांगली कार्यालयाला टाळे ठोकणार. संजय भूपाल कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांचा इशारा.
मी संजय भूपाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा जिल्हा संपर्क प्रमुख. मी प्रसिद्ध माध्यमांना सांगत आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये रोज कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार सुरू असल्याने आम्ही आज पत्रकार बैठक घेतली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागामध्ये सरपंच, ग्रामसेवक हे सर्व एकत्र येऊन पूर्ण गावोगावी घर टू घर बोगस नोंदणी करत आहेत आणि हे आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कानावर घातले आहे. सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेबांना त्यांचे वरिष्ठ शैलेंद्र पोळ जे विभागीय आयुक्त आहेत, अप्पर कामगार आयुक्त आहेत, ते त्यांना लेखी पत्र दिलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामधले जेवढे सहाय्यक आयुक्त, कामगार अधिकारी आहेत त्यांना व्हॉट्सअपवरून एक मेल केला आहे, आदेश दिला आहे. भाजपचे मान्यवर जर कॅम्प, भांड्याचा कॅम्प असू दे किंवा नोंदणीचा कॅम्प असू दे, मागितल्या त्यांना तात्काळ द्यावा. कुठली आदेश त्यांचा फेटाळू नये. तसं काही झाल्यास जबाबदार ते स्वतः असतील असं त्यांनी आदेश दिला आहे. आमचा हा प्रश्न निर्माण झाला आहे की हे मंडळ खऱ्या कामगारांचं आहे, जे कष्ट करतोय, जो डबा बांधतोय, जो उठला की आपलं काम आणि घर हा त्याचा रोजचा व्यवसाय आहे, दैनंदिन जीवन त्याचं चालतं आहे. असं असताना एखादा अधिकारी, शासकीय अधिकारी फक्त एखाद्या पक्षाचा कसा काय काम करा असं सांगू शकतो आहे? आणि तसेच जो काय मंडळामध्ये बोगस कारभार चालू आहे त्याची ईडीची चौकशी आम्ही मुंबईला जाऊन ईडीच्या कार्यालयामध्ये बसणार आहे. ईडीची चौकशी झाली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे.